तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 3 फेब्रुवारी 2024. आज मोडलिंबचं मित्रांनो फेस्टिवल चालू आहे. या निमित्त बाजार केवढा भरला आज या व्हिडिओमध्ये पाहूया. तर आज आपण गाभण गाई, पार्ट्या गाई आणि जर्सी गाई यांचा व्हिडिओ कव्हर करणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ चालू करण्यापूर्वी आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर मित्रांनो, गाय पाही किती वेळाची मालक?
पहिला रोज.
पहिला रो. किती दिवस राहिलेत?
एक 10 दिवस राहिले.
10 दिवस. दाताला कशी?
आदत आहे.
दाताला आणि का आदत आहे मित्रांनो. 10 दिवस बाकी वेण्यासाठी. किंमत काय सांगितली?
1.25.
1,25,000. द्यायची काय होईल?
द्यायची 1.15 21.
1.15 21ला. 1.15 1.20 पर्यंत व्यवहाराला सांगतात. आपलं नाव नंबर सांगा की.
महेश चव्हाण.
महेश चव्हाण. नंबर काय?
98.
98.
90.
90.
90.
90.
98.
98.
83.
83. गाव कुठलं?
परितेवाडी.
परितेवाडी वडा. तर मित्रांनो, गाय पाहू शकता आपण.
चांगले.
आज ते दाताला.
वासरू अंगठीतला खडा आहे प्युअर.
तर मित्रांनो, गाय बघा जर्सी. किती वेळ ताजी?
गाय तिसऱ्या आहे.
तिसऱ्या वेताची. वेली ना आता?
हा, येऊन महिना झाला.
महिना झालं. दूध किती चालतंय?
आता ते 5 लिटर.
5 लिटर एका टायमिंगला. एका टायमिंगला 5 आणि एका टायमिंगला 4 लिटर चालतंय मित्रांनो. कास पाहू शकता. किंमत काय सांगितली?
50,000.
50,000. द्यायचं घ्यायचं काय?
द्यायचं 45 45.
45, 40 35च्या आत.
40.
40 40 सांगितलंय मालकानं. जर काही घ्यायची असेल तर अवश्य संपर्क करा. आपलं गाव कुठलं?
आष्टी.
आष्टी. नाव काय आपलं?
रवींद्र पाटील.
नंबर?
मोबाईल नंबर का?
हां.
90.
90.
21.
21.
01.
01.
74.
74.
01.
01. जर मित्रांनो गाय घ्यायची असेल तर अवश्य यांना संपर्क करू शकता.
हो, नमस्कार.
तर मित्रांनो, कालवड बघा ही. वर्षाचं आहे का? किती महिन्याचं?
14 महिन्याचे.
14 महिन्याचं. दात लावलाय का?
आता लावला.
दात आता लावलाय मित्रांनो. 14 महिन्याचं कालवड आहे. चांगलं आहे, क्वालिटी एकदम चांगलं आहे. सड किती येते? सड?
शेडा 6 आहे.
6 सड येते का? 6 सड येते मित्रांनो. किती किंमत सांगितली?
35,000.
35,000. कुठली जात आहे?
HF.
HFमध्ये. HFमध्ये मित्रांनो प्युअर. तर घ्यायचं असेल तर संपर्क करा यांना. आपलं नाव काय?
संतोष वशेकर.
नंबर काय?
9623948160.
गाव कुठलं?
आरण.
आरणचे मित्रांनो. तर घ्यायचं असेल तर कालवड अवश्य यांना संपर्क करू शकता. तर मित्रांनो, गाय बघा ही. किती वेताची? किती वेताची?
पहिल्या वेताची. पहिल्या वेताची गाय दाताला कशी? संपली का? दाता संपली. किती दिवस राहिले? 10 दिवस बाकी आहेत आणि मित्रांनो वेण्यासाठी. आपल्या घरचीच आहे ना? शेतकऱ्याची मित्रांनो गाय. किती किंमत सांगितली? 1 लाख. द्यायची काय होईल फायनल? 90 पर्यंत द्यायची असं सांगतात मालक. आपलं गाव कुठलं? नंबर काय?
9370.
9370.
39 50 55.
गाव नाव काय? श्रीकांत शिंदे. जर आपल्याला गाय घ्यायची असेल तर मित्रांनो अवश्य यांना संपर्क करू शकता. 90 पर्यंत व्यवहाराला सांगतात मला. पहिल्या वेताची गाय आणि 10 दिवस टायमिंग आहे. तुम्ही तुमच्याकडे नाही करू.
नाही, आपलं आणखीन काय नाही हो, काय त्यातलं जमाय.
तर मित्रांनो गाय बघा ही किती वेताची?
पहिला रोज आहे.
पहिला रोज पार्टी आहे ना आता?
पार्ट.
दाताला कशी?
चौथा.
दाताला चौशे मित्रांनो. तास पाहू शकता. दूध किती चालतंय?
9-10 लिटर दूध.
9-10 लिटर. 9-10 लिटर मित्रांनो दूध आहे.
नाही.
बालाजी काय लागते हो? बाला
नाही, तसलं काय नाही, बिगर बाला आहे.
बिगर बाल्याची मित्रांनो चांगली गाय आहे. शिंगटी या. किती किंमत सांगितली?
70,000.
70,000. फायनल काय होईल?
फायनल 65,000.
65ला फायनल सांगितली मालकानं. जर घ्यायची असेल तर अवश्य संपर्क करा. आपलं गाव कुठलं?
मोडणे.
नंबर काय आपला?
9021.
9021.
52.
52.
18.
18.
98.
98. तर मित्रांनो 65 सांगितले फायनल. जर गाय घ्यायची असेल तर ह्यांना संपर्क करू शकता. हा, एक मिनिटाचं सांगा की. तर मित्रांनो गाय बघा ही किती वेताची? तिसऱ्या वेताची. दुसऱ्या वेताला किती चाललेली?
8 लिटर.
8 लिटर. 8 लिटर दुसऱ्या वेताला चाललेली. बालादी काय लागते का?
हां,
बालादी काय? बालादी काय गरज नाही. किती दिवस राहिले?
म्हणजे 10 दिवस आहे.
10 दिवस. 10 दिवस मित्रांनो टायमिंग आहे आणि 8 लिटर चाललेली. तास पाहू शकता. किती किंमत सांगितली?
90,000.
90,000. तर फायनल कितीला बसेल पक्की?
फायनल 80.
80ला. 70 पर्यंत नाही बसणार?
70 नाही, 75 झाले.
75 पर्यंत व्यवहार होईल असं सांगतात मालक. जर गाय घ्यायची असेल तर ह्यांना संपर्क करा. आपलं नाव काय?
अण्णा गाडगे.
नंबर काय?
9970.
9970.
71.
71.
0655.
0655. गाव कुठलं?
कनेरगाव टेंभुर्णी.
कनेरगावचे टेंभुर्णी. जर गाय घ्यायची असेल तर यांना संपर्क करू शकता. तर मित्रांनो गाय पाही किती वेताची मला?
दुसऱ्या.
दुसऱ्या वेताची गाय. दाताला कशी?
दाताला चौशे. आपल्या घरचीच आहे ना? पहिल्या वेताला किती चाललेली?
9, 9.5, 10, 9, 9.5.
9, 9.5, 10 लिटर चाललेली पहिल्या वेताला. बारा ते काय?
बाला घालावं.
बाला घालायला लागतोय मित्रांनो. किती दिवस राहिले दादा?
10 दिवस.
आता 10 दिवस बाकी आहेत. कास पाहू शकता, तब्येत दिली चांगली आहे मित्रांनो. काय किंमत होती?
हे 1.10.
1,10,000. द्यायची काय?
द्यायची 5-10 हजार कमी होते.
5-10 हजार कमी होते सांगते मालक असे. तर घ्यायची असेल तर ह्यांना संपर्क करू शकता. आपलं नाव काय?
तानाजी काशी.
नंबर काय?
89805. आपला 89835 41 441.
89 8 835 41 441. गाव कुठलं?
माढा.
माढ्याचे इथे. जर आपल्याला गाय घ्यायची असेल तर अवश्य यांना संपर्क करा.
हां,
तर मित्रांनो, गाय बघा ही काळी बांडी बुंडी. किती वेताची?
हे आता दुसऱ्या येताचे.
दुसऱ्या वेताची गाय आहे. पार्टी आहे ना?
बारटे.
पार्टी मित्रांनो. दूध किती चालते आता?
12 लिटर.
12 लिटर एका टायमिंगला?
एका नाही, दोन टायमिंगचा.
दोन टायमिंगचं 12 लिटर. दोन टायमिंगचं 12 लिटर दूध आहे मित्रांनो. कास पहा. तर मालकाकडनं आपण किंमत जाणून घेऊया. बाया, काय किंमत होती?
हिची 55.
55,000.
हा.
द्यायची काय होती?
द्यायची 50,000 रुपये.
50?
हा.
40 नाही होत?
नाही होणार.
पक्की काय होती मग?
पक्की 50,000 रुपये होणार. गायला दूध आहे 12 लिटर.
50, 12 लिटर.
हा.
तर मित्रांनो, गाय घ्यायची असेल तर यांना संपर्क करू शकता. मुंडली बाजारात आज गाय आली. बाय, गाव कुठलं आपलं?
टनू टाकळे.
नाव काय?
रोहन दत्तात्रय भोसले.
रोहन दत्तात्रय भोसले. मित्रांनो, तर गाय घ्यायची असेल तर यांना संपर्क करा. 50,000 पक्की किंमत सांगितली फायनल. तर मित्रांनो, गाय पाही. किती वेताची मालक?
हा,
किती?
तिसरे.
तिसरं.
तिसरी आहे.
तिसरे.
तिसऱ्या वेताची गाय आहे. दुसऱ्या वेताला किती चाललेली?
हा हा काय
आपल्या घरचीच आहे ना? दुसऱ्या वेताला किती चालली? दुसऱ्या वेताला
पिळली की ते म्हणते ते दुसऱ्या हाताला.
दुसऱ्या हाताला 10 लिटर.
10 लिटर. किती दिवस बाकी आहे आणि?
15 दिवस.
15 दिवस.
15 दिवस. 15 दिवस बाकी आहे मित्रांनो गाईला आणि वेण्यासाठी. कास पाहू शकता. किंमत काय सांगितली?
80 सांगितले.
द्यायची काय होती?
65ला द्यायचे.
65ला. 50च्या आतून नाही व्हायचं?
नाही हो.
65ला सांगितली मित्रांनो. जर घ्यायची असेल तर संपर्क करा. आपलं नाव काय?
ब्रह्मदेव टेकळे.
नंबर काय?
नंबर 8459572167.
गाव कुठलं?
पेनूर.
पेनूरचे. मित्रांनो, जर गाय घ्यायची असेल तर यांना संपर्क करू शकता. तर मित्रांनो, गाय पाही किती वेताची मला?
चौथ्या येते.
चौथ्या वेताची. किती दिवस राहिले?
15 तारखेला
15 तारखेला संपते का?
संपली.
चौथ्या वेताची मित्रांनो गाय. गाय पाहू शकता खास. दूध किती चाललंय तिसऱ्या वेताला?
10 झाली.
10-10 लिटर. 10-10 लिटर दूध चाललेलं आहे तिसऱ्या वेताला मित्रांनो. बाला ती काय नाही लागत, बाल्याची ती काय गरज नाही मित्रांनो. किती किंमत सांगितली?
95,000.
95,000.
हां,
द्यायची काय होईल फायनल?
80 पर्यंत.
80 पर्यंत. 60 पर्यंत नाही का होणार? तर घ्यायची असेल तर अवश्य यांना संपर्क करू शकता मित्रांनो. आपलं नाव काय?
बसंत रणदिवे.
नंबर काय?
9767
9767 349590.
349590.
गाव कुठलं?
येणार.
पेनूरचे. मित्रांनो, जर गाई घ्यायची असेल तर अवश्य यांना संपर्क करा. तर मित्रांनो, गाय बघा, ही जर्सी गाय. किती वेताची?
चौथ्यांदा.
चौथ्यांदा खाली होणार आहे.
हां, 6 दिवस राहिले.
किती दिवस राहिले? 6 दिवस टायमिंग आहे मित्रांनो. कास पाहू शकता. दूध किती चाललंय तिसऱ्या वेताला?
12 लिटर पिळते एका टायमाला, सकाळ 12, संध्याकाळी 11.
एका टायमिंगला सकाळ 12 आणि संध्याकाळी 11. सकाळ 12 आणि संध्याकाळी 11 लिटर. किंमत काय सांगितली?
किंमत 1,20,000 मध्ये.
1,20,000. द्यायची काय होईल फायनल?
त्याची फायनल 80 न आपलं 85 90च्या रेंजमध्ये.
80, 85, 90च्या दरम्यान.
85, हां.
70च्या आतून नाही का होणार?
नाही, मग 80 आपलं 75ला मागितलं तरी दिलं नाही.
75 मागणी झाली.
हां, मग
75ला मित्रांनो मागणी झाली. जर घ्यायची असेल तर यांना संपर्क करा. मोडनिंब बाजारात आज गाय आली. नंबर काय आपला?
आपलं 9284 61 5553.
9284 61 5553. गाव कुठलं?
वापर.
वापळी. जर गाय घ्यायची असेल तर यांना संपर्क करू शकता. तर मित्रांनो, गाय पाही किती वेताची?
दुसऱ्याचं.
दुसऱ्या वेता. दाताला?
सायदर.
दाताला साय दाती. पहिल्या वेताला किती चालेल? पहिल्या वेताला किती चालेल?
पहिले त्याला 18 19, 18 19.
18 19. 18 19 चाललेली मित्रांनो. बाला ती काय लागते?
काय नाही, काय नाही, शांत गेलं.
बाल्याची ती काय गरज नाही मित्रांनो. कास पाहू शकता. तब्येतीला पण चांगली, सडात अंतर आहे चांगलं मित्रांनो. तर मालकाकडनं आपण किंमत जाणून घेऊ.
कुठली गाई?
गे टाकळी जे.
कुठली?
टाकळी टनू टाकळी.
टाकळी. टाकळीची मित्रांनो गाई. किंमत काय होती?
ते 50,000.
50,000. द्यायचं काय फायनल?
फायनल 35च्या पुढं आलं की द्यायची.
35च्या पुढं.
35-40.
आता गाभण आहे ना?
गाभण आहे 2 महिने, 2 सव्वा 2 महिने गाभ नाही.
35-40 पर्यंत आलं तर द्यायचे असं सांगतात मालक. जर घ्यायचे असेल तर ह्यांना संपर्क करा. आपलं नाव काय?
मदन पिसाळ.
नंबर काय?
नंबर सांगा बा.
91 45 19 25 55.
91 45 19 25 55. गाव कुठलं?
टाकळ.
मित्रांनो, जर गाई घ्यायची असेल तर संपर्क करा ह्यांना. तर मित्रांनो, गाय बघा ही किती वेळाची?
दुसऱ्या
दुसऱ्या वेळात. किती दिवस राहिले?
10 दिवस.
10 दिवस राहिले मित्रांनो. दुसऱ्या वेताची गाय, कास पाहू शकता. चांगली गाय आहे मित्रांनो, काळी बांडी बुंडी आणि पहिल्या वेताला किती चाललेली?
9-10 9-10 चालले
9-10 लिटर एका टायमिंगला.
एका टाइम.
9-10 लिटर चाललेली.
मामा जरा महाग आणा थोडा.
किती दिवस राहिले?
10 दिवस राहिले.
10 दिवस. काय किंमत सांगता?
1,10,000.
1,10,000. द्यायची काय होईल फायनल?
देऊया आळ्या टोळ्याला आल्यावर काय काय.
तर सांगा फायनल काय होईल आपल्या म्हणणं.
90च्या आसपास देऊ.
90च्या 70च्या आसपास नाही का होणार?
नाही हो.
70च्या आसपास नाही म्हणतात, 90च्या आसपास म्हणतात मालक. जर आपल्याला घ्यायची असेल तर ह्यांना संपर्क करू शकता. आपलं नाव काय?
विभीषण वाघ.
नंबर काय?
98 50 15 69 69.
98 50 32 15 69. गाव कुठलं आपलं?
उपळे ठोंगे.
उपळाई ठोंगे बारशेचे.
ठोंगे बार्शी.
जर मित्रांनो गाय घ्यायची असेल तर ह्यांना संपर्क करू शकता. चांगली गाय आहे, 90 पर्यंत सोडायला तयार आहेत मालक. जर घ्यायची असेल तर अवश्य संपर्क करा. तर मित्रांनो गाय पाहिजे. किती वेळाचे मालक?
पहिलं आहे.
पहिलं रोग. काय खाली काय झालं? खाली खोंड आहे मित्रांनो. पहिलं रोग. कवा वेली?
रात्री.
रात्री.
हा.
मित्रांनो रात्री वेलेली गाय आहे. कास पाहू शकता. दाताला कशी? दाताला चौशी. दाताला चौशी. पिळी आहे का? पिळी नसेल.
निम्मी पिळी.
निमी पिळी. निमी पिळी आली. किंमत काय होती? 75. द्यायची घ्यायची काय? 70 पर्यंत. फिक्स काय होईल तरी? 70ला घ्यायची. 70 फायनल सांगते मालक. जर घ्यायची असेल तर यांना अवश्य संपर्क करा. आपल्याकडे किती गाय आहेत आज? दोन आहेत का? ही किती वेळाची? ही पण पहिला रोज. दाताला कशी? दुसरी. दुसरी. काय किंमत होती? 70. 70,000 किंमत सांगितली मालकानं. घ्यायची असेल तर यांना संपर्क करा अवश्य. नंबर सांगा आपला नंबर.
नंबर सांग. नंबर सांगितलं का? द्या 98 50 43 17 03.
98 50 43 17 03.
17 03.
गाव कुठलं?
अकलूज.
अकलूजचे मित्रांनो. जर घ्यायचे असेल तर अवश्य संपर्क करा. त्या दोन गाय आहेत.